मी स्वतः सेवानिवृत्त असल्यामुळे त्यामध्ये मला समाजसेवा करण्याची आवड असल्यामुळे मी चांदवड नगर परिषद नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवित आहे. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 मधून भाजप, शिवसेना, रिपाई या महायुतीच्या पक्षाकडून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे धनुष्यबाण ही निशाणी घेऊन मी विजया अर्जुन ढगे, सेवानिवृत्त, चांदवड पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक 6 मधून लढवित आहे. माझ्यासोबत अत्यंत हुशार व डॉक्टर पेशा असलेले जीवन अशोक देशमुख हे देखील आम्ही दोघे पण या प्रभागमधून निवडणूक लढवित आहोत. त्या माध्यमातून आम्ही मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना पत्र देऊन व त्यांचे आशीर्वाद घेत आहे. प्रभाग क्रमांक 6 येथील रहिवाशी व उमेदवारांचे चिरंजीव निलेश ढगे हे शिवसेना तालुका अध्यक्ष असल्यामुळे त्यांचा चांगल्या प्रकारे परिचय आहे. त्यांनी या संदर्भात विविध कामे देखील केली आहेत. तर या घटनेचा व या विभाग क्रमांक 6 मधील घटनेचा आढावा घेतला DJ Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सध्या सर्वत्र रणधुमाळी सुरू झाली आहे आणि त्या अनुषंगाने चांदवड शहरात देखील नगर परिषदेचे उमेदवार आपापल्या विभागामध्ये मतदारांच्या दारात जाऊन पत्रक वाटप, त्यांच्याकडून मतदानाच्या स्वरूपात आशीर्वाद घेत आहे. त्या अनुषंगाने मी चांदवड शहरातील प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून एक महिला विजय अर्जुन ढगे ह्या आपल्या निवडणूक लढवत आहे. त्यांच्याशी संपर्क साधणार आहे की या त्यांच्या पाठीमागची या विभागामधून त्यांची काय संकल्पना आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. ताई नमस्कार, काय सांगाल तुम्ही विभाग क्रमांक 6 मधून निवडणूक लढवत आहे?
जय महाराष्ट्र. मी विजय अर्जुन ढगे, प्रभाग क्रमांक 6 या विभागातून चांदवड नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या 2025च्या निवडणुकांसाठी महायुतीच्या माध्यमातून उमेदवारी करीत आहे. मी स्वतः निवृत्त प्राध्यापिका असून आता समाजसेवेकडे थोडं आम्हाला आवड असल्यामुळे मी त्याकडे लक्ष घालत आहे. जनतेच्या सेवेच्या माध्यमात जनतेची सेवा करण्याचं जर मला संधी मिळाली तर मी नक्कीच त्याचं सोनं करेल. माझ्याजवळ असलेल्या राजकीय सामाजिक ज्ञानाचा त्याच्यासाठी उपयोग करून प्रभागाचा आणि चांदवड शहराच्या विकासासाठी सतत सातत्याने प्रयत्नशील राहील. याच्यासाठी मला ही उमेदवारी आवश्यक आणि इच्छुक वाटत होती.
त्याचप्रमाणे जे उमेदवार आहे ते एक शिक्षका सेवानिवृत्त आहे आणि त्यांना कायद्याचा आणि सगळ्याच याचा अनुभव चांगला तगडा आहे. त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव निलेश ढगे हे चांदवड तालुका शिवसेना तालुका अध्यक्ष आहे आणि त्यांनी या वार्डमध्ये प्रभागामध्ये चांगल्या प्रकारचे कामकाज आणलेले आहे आणि त्यांचा या ठिकाणी चांगला प्रभाव आहे. ते स्वतः आपल्यासोबत आहे, त्यांची संपर्क साधणार आहोत आपण. निलेश ढगे तालुका अध्यक्ष शिवसेना जे आहे त्यांच्याशी संपर्क साधणार.
जय महाराष्ट्र.
काय सांगाल दादा?
जय महाराष्ट्र. या प्रभाग क्रमांक 6 या प्रभागामध्ये येतात फुलेनगर, गुरुकुल कॉलनी, घोडकेनगर आणि गुजराती नगर. हा प्रभाग अशा पद्धतीने आता नवीन प्रभाग रचनेनुसार तयार झालेला आहे. तर मागच्या काळामध्ये इथं बघितलं तर आता आपण बघू शकतात या रस्त्यांची दुरवस्था भयानक आहे आणि या रस्त्यांचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही प्रशासकीय काळात देखील आम्ही माननीय भाऊ चौधरींना या संदर्भामध्ये विनंती केली, जे आमचे शिवसेनेचे सचिव आहेत, आमचे मार्गदर्शक आणि उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते आहेत, त्यांना आम्ही आमच्या सातत्याने संदीप तात्या उगले जे आपले शिवसेनेचे जिल्हा संघटक आहेत आणि त्यांच्या मिसेस उपनगराध्यक्ष होत्या, त्यांच्या माध्यमातून आम्ही भाऊ चौधरींकडे कायम ह्या कामांचा पाठपुरावा केला आणि त्याला आम्हाला यश देखील मिळालं. ह्या लोकांची इथली या शिक्षक वर्गांची इथं मागणी होती की हे सभामंडप या ठिकाणी विठ्ठल मंदिराच्या ठिकाणी तयार झालं पाहिजे. फार दिवसाची या लोकांची ती मागणी होती आणि त्या मागणीचं रूपांतर आम्हाला भाऊंनी तो आशीर्वाद दिला आणि हे सभामंडप आज पूर्णत्वाकडे जात आहे. त्याचप्रमाणे पाठीमागच्या बाजूला एक 320 मीटरचा रस्ता 7 मीटर रुंदीचा या ठिकाणी तयार झालेला आहे, तो देखील आम्हाला भाऊ चौधरींनी मंजूर करून दिला. त्याचप्रमाणे चांदवडमधलं पहिलं जॉगिंग ट्रॅक गार्डन हे देखील भाऊंच्या मार्फत आम्हाला या ठिकाणी मिळालं आणि त्याचं काम सुद्धा देखील पूर्णत्वाकडे आहे. त्याचबरोबर इकडे पाठीमागे नागरिकांचं घर आहे, इकडे सुद्धा रस्ता झालेला आहे. त्याचप्रमाणे अमोल थोरे यांच्या घराजवळ देखील त्या ठिकाणी रस्त्याचं काम आम्ही या प्रभागामध्ये केलेलं आहे. हा प्रभाग खूपच दुर्लक्षित राहिलेला होता आणि या प्रभागाकडे आम्ही माननीय भाऊ चौधरींच्या माध्यमातून आम्ही आधीपासूनच कामाला सुरुवात केलेली आणि राहिलेल्या कामांचा देखील आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केलेले आहेत आणि त्या प्रस्तावांचा पाठपुरावा करण्यासाठी माझ्या आईच्या स्वरूपामध्ये मला नगरसेविका म्हणून त्यांना त्या ठिकाणी पाठवायचं आहे, जेणेकरून या प्रभागाचा राहिलेला अनुशेष आम्हाला भरून काढता येईल. त्याचप्रमाणे वेळोवेळी आम्हाला माननीय डॉक्टर राहुल दादा आहेर, माननीय दादा भूषण कासलीवाल आणि शिरीषभाऊ कोतवाल यांचं देखील मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाने तसंच माननीय भाऊ चौधरी साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही ह्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलायचा आम्ही ठरवलेला आहे. CCTV कॅमेरे असतील, त्याचप्रमाणे प्रभागामध्ये पूर्ण CCTV कॅमेरे, गार्डन असेल, ओपन स्पेसमध्ये जॉगिंग ट्रॅक, त्याचप्रमाणे ग्रीन जिम असेल, त्याचप्रमाणे लाईटिंगची सोयसुद्धा या प्रभागामध्ये फार क्वचित होती, फार कमी प्रमाणात होती. ते देखील आम्ही मागच्या वर्षभरामध्ये याच्यामध्ये बराचसा बदल करण्याचा प्रयत्न केला आहे आणि राहिलेले हे कामं आम्हाला नक्कीच पूर्ण करायचे. त्या ठिकाणी त्यासाठी आम्हाला तुमचा जनतेचा आशीर्वाद पाहिजे.
त्याचप्रमाणेच प्रभाग क्रमांक या ठिकाणचा जो आढावा सांगितला, कारण त्यांचे जे उमेदवार आहे, महिला उमेदवार, त्यांचे जे चिरंजीव आहे निलेश ढगे, हे शिवसेना तालुका अध्यक्ष असल्यामुळं त्यांनी भाऊ चौधरी यांच्या माध्यमातून कामाचा चांगल्या प्रकारे त्यांनी निधी उपलब्ध करून इथं दाखवलेला आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पाठीमागे कॉलेज त्यांनी सांगितलं सिमेंट रस्ता आहे, सभामंडप झाले, आणखीन काही जे राहिलेल्या ज्या सुविधा आहेत त्या आम्ही पूर्ण करू. मात्र आम्हाला या मतदानाच्या स्वरूपातून तुम्हीच आशीर्वाद द्यावा अशी त्यांनी एक विनंती केलेली आहे. Dj Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क 9822499940, 8983150460.